पडद्यामागचा खरा हिरो गंगाधर नाना काळकुटे हे नाव तुम्ही कदाचित ऐकलं असेल किंवा नसेलही कदाचित, पण जरांगे पाटलांनी उभा केलेल्या मराठा आरक्षणाच्या या लढ्यात पहिल्यापासूनच सहकार्याची भूमिका गंगाधर नाना काळकुटे यांची राहिली आहे. जरांगे पाटलांच्या अवतीभोवती असणाऱ्या लोकांमध्ये सगळ्यात जवळचा दुसरा माणूस ते म्हणजे गंगाधर नाना काळकुटे. नानांच्या गाड्या, नानांचं सहकार्य जरांगे पाटलांना पहिल्यापासूनच राहिलंय. जरांगे पाटलांच्या ताफ्यामध्ये आदरणीय गंगाधर नाना काळकुटे यांची गाडी असते म्हणजे असतेच. जरांगे पाटलांना सहकार्य, मोलाची भूमिका देण्याचं काम गंगाधर नाना काळकुटे करतात. पहिल्यापासून या लढ्यामध्ये पडद्यामागचा हिरो म्हणून ते भूमिका बजावत आले. कधी प्रसिद्धीची हाव नाही किंवा लोकांनी मला मानावं याच्यासाठी ते कधी समोर आलेच नाही. जरांगे पाटलांना लागणारी गाडी असो किंवा मग जरांगे पाटलांच्या ताफ्यामध्ये लागणाऱ्या गाड्या, आदरणीय नानांच्या सहकार्यानं या सगळ्या गोष्टी होत असतात. परंतु हा माणूस कधीच समोर येऊन हिरो बनण्याचं काम या माणसानं केलं नाही आणि अशाच लोकांमुळे खऱ्या अर्थानं मराठा आरक्षणाचा हा लढा खंबीरपणे उभा राहिला. गंगाधर नाना काळकुटे यांच्या गाडीवरती दोन वेळेस हल्ला सुद्धा झाला होता. त्यांच्या गाड्या फोडण्यात सुद्धा आल्या. गंगाधर नाना काळकुटे यांनी त्यांच्या गाडीवरती जरांगे पाटलांचे फोटो प्रिंट केले किंवा जरांगे पाटलांना बसण्यासाठी गाडी आदरणीय नानांची कायम हजर असते आणि त्याच्यामुळेच गंगाधर नाना काळकुटे यांच्या गाडीवरती दोन वेळेस हल्ला सुद्धा झाला, गाड्या फोडल्या सुद्धा गेल्या, परंतु तरी सुद्धा हा मराठ्यांचा वाघ पाठीमागं सरला नाही. मराठा आरक्षणाचं हे काम अविरतपणे चालू ठेवण्याचं काम नानांनी केलं. असे जीवाला जीव देणारे मित्र, सवंगडी, सोबती, मार्गदर्शक जरांगे पाटलांच्या सोबत आहेत आणि म्हणूनच हा मराठा आरक्षणाचा लढा गेल्या सहा सात महिन्यापासून तितक्याच प्रचंड ताकदीनं तेवत उभा राहिलाय. खरं पाहिलं तर गंगाधर नाना काळकुटे यांचं वय जास्त, पण तरीही त्यांनी कधी विचार केला नाही की जरांगे पाटलांसारख्या कमी वयाच्या पोराला मी कसं सहकार्य करू. कसल्याही गोष्टीचा विचार केला नाही. अजिबात कमीपणा या गोष्टीत त्यांनी कधीच भासू दिला नाही. पोरग उभा राहत आहे, खऱ्या अर्थानं संघर्ष उभा केलाय, एवढा मोठा लढा उभा केलाय आणि त्या लढ्याला आपण बिनशर्त पाठिंबा दिला पाहिजे, सहकार्य केलं पाहिजे, मदतीची भावना ठेवली पाहिजे आणि हीच भावना आदरणीय गंगाधर नाना काळकुटे यांनी ठेवली आणि आजपर्यंत ते जरांगे पाटील यांच्या सोबत आहेत. सुरुवातीला लढा उभा राहण्याच्या आधीपासनं तर आजपर्यंत प्रसिद्धीच्या झोतात हा लढा आला. जरांगे पाटलांच्या सभा कर्नाटकात होतात, तिथं सुद्धा गंगाधर नाना काळकुटे त्या सभेला हजर असतात. हा लढा एवढा मोठा झालाय, एवढा लोकप्रिय झालाय, सुरुवातीपासून जरांगे पाटलांच्या सोबत असणारा हा माणूस ते म्हणजे गंगाधर नाना काळकुटे. हा लढा उभा राहिलाय अशाच मावळ्यांच्या जोरावरती, अशाच सहकार्यांच्या जोरावरती.